आपल्याला देवदत्त निकम यांचं नेतृत्व पुढे न्यायचं असेल, ते नेतृत्व उभं करायचं असेल, टिकवायचं असेल, आता ज्यांनी उल्लेख केलेला आहे की पहिल्याच निवडणुकीमध्ये त्यांनी एक लाख पाच हजार मताधिक्य मिळवलेलं आहे. मी उभा राहिलो होतो, मला साठ हजार मतं पडली होती बांधवांनो मागच्या पाच वर्षापूर्वी. त्याच्यामध्ये जवळजवळ पंचेचाळीस हजार मतांची भर तुम्ही मंडळींनी प्रचंड मेहनत केलेली आणि घातलेली आहे. याचाच अर्थ आपला माणूस, आपला उमेदवार, आपला आमदार लोकमतातनं विजयी झालेला आहे हे शंभर टक्के आहे. कागदोपत्री तांत्रिक आमदार म्हणून त्या ठिकाणी वळसे पाटील बसलेले आहे. अनेक जण बोलले मला आता अभद्र सायंकाळच्या वेळी बोलायचं नाही, पण निश्चितपणानं मध्यंतरी आपल्याला केव्हा तरी निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे याची खुणगाठ बाळगा. पण त्याच्या आधी आता या याच्यामध्ये तुम्हाला त्यांनीच घोषणा दिली होती, तो उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री देवदत्तजी या ठिकाणी आला होता, शेखरराव, बटेंगे तो कटेंगे, आपली अवस्था अशी होऊ शकते. तुमची एकजूट, तुम्ही सगळेजण एक मुखानं, एक विचारानं, एक दिलानं देवदत्तजी निकम यांच्या पाठीशी, महाविकास आघाडीच्या पाठीमागं उभे राहिलेला आहात. भविष्यामध्ये त्यांना खात्री पडलेली आहे, लोकमत आपल्या मागे राहिलेलं नाही, मग तुमच्यातला एक एक मोहरा आता जवळ केला जाईल प्रेमानं, आदरानं. ते काही धमकावणार नाही शेखरराव, त्यांना माहिती आहे आता धमक्या दिल्या तर उलटा अंगावर उलटणार आहे, वेगळे प्रयोग वापरतील. हात जोडून विनंती आहे, आता बळी पडू नका. तीन चार महिन्याचा कालावधी बाकी आहे. पंचायत समितीच्या निवडणुका येतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका येतील, आमदार आपल्या आपल्या आमदार आपल्या सोबत आहे, पण या तालुक्याचा सभापती हा महाविकास आघाडीचा झाला पाहिजे. त्या उद्देशानं आता तुम्ही कामाला लागायचं. शिरूर तालुक्याचा सभापती शेखरराव तो सुद्धा महाविकास आघाडीचा झाला पाहिजे, त्या दृष्टीनं कामाला लागायचंय. खचायचं नाही, घाबरायचं नाही, नव्या उमेदीनं उभं राहायचं. आणि आमदार देवदत्त निकम, सुरेश भाऊ भोर, आपण सगळे शिवसैनिक एकत्रितपणानं महाविकास आघाडी म्हणून आता जसे गंभीरपणानं उभे राहिला, तसंच हे भूत आपल्या डोक्यावरचं घालवण्यासाठी येत्या तीन चार महिन्यामध्ये होणाऱ्या निवडणुकांसाठी आपण सर्वांनी एकजूट दाखवायची. आम्ही मंचरकर थोडे कमी पडलो देवदत्ताजी, दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही थोडेसे फाजील आत्मविश्वास राहिलो, गाव विरोधातले कुठे जाणार नाही, ते आमच्याच मागे, आणि तिथेच आमचा घात झाला. आमचं मतदान हे साठ बासष्ट टक्के झालेलं आहे. आमचं जे हक्काचं मतदान होतं ते मतदान घराच्या बाहेर काढायला आम्ही मंडळी थोडीशी कमी पडलो. तालुक्यातल्या इतर गावामध्ये सत्तर बहात्तर पंच्याहत्तर टक्क्यावर मतदान गेलं, पण मंचरचं मतदान हे साठ बासष्ट टक्क्यावरती थांबलं गेलं.
प्रचंड पैशाचा वापर झाला. आम्ही सगळी कारभारी मंडळी बाळासाहेब आम्ही तालुक्यातच फिरत बसलो. आमच्या गावात आमचं दुर्लक्ष थोडं झालं हे जाहीरपणानं मी कबूल करतो. जी चूक आहे ती चूक मान्य करण्याची हिंमत आमच्या जवळ आहे, पण ही चूक सुद्धा आम्हाला महागात पडलेली आहे. त्याची किंमत काही दिवसात आम्हाला मोजावी लागणार, परंतु ती सुद्धा मोजावी लागू नये म्हणून आता आम्ही पुन्हा दुसऱ्या वेगानं दुप्पट गतीनं पळणार आहोत आणि त्याचंही त्या ठिकाणी तुम्हाला थोड्या दिवसात वेगळ्या पद्धतीनं चांगल्या याच्यामध्ये रूपांतर करून दिल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा देवदत्तजी, तुम्ही प्रचंड ताकदीनं लढला, चांगली खंबीरपणानं टक्कर दिलेली आहे आणि आज लोकमतातनं तुमचा विजय झालेला आहे. खोट्या नाट्या प्रकारातनं वेगवेगळ्या षडयंत्रातनं ते जिंकलेले आहे, त्यांना त्यांचा आत्मविश्वास खचलेला आहे. आताच तुम्हाला घाव घालायचे, त्यांनी तालुक्यात फिरूच नये अशी परिस्थिती आपण निर्माण केली पाहिजे. जिथे जिथे देवदत्तजी, सुरेशराव, तुम्ही आंदोलनं तयार करा, यांच्या चुका आहेत त्या चुका शोधा आणि त्या चुकांच्या विरोधात महाविकास आघाडी म्हणून या विधानसभा मतदारसंघातील सगळे कार्यकर्ते तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील. आपण आंदोलनाला दिशा देऊ आणि यांना पळता भुई थोडी करू. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.